फोटो काढताय फोटो काढताय.
वासरू का हाक मारायला लागलाय?
त्याला चार नाही घातलेली भूत आहे.
दे बा, काय पाहतो त्याला.
आता माझा अवसर घ्यायचा कोण राहिला?
थांब.
दोन त्यांचा दोघींचा घ्यायचा.
थांब रे.
मला काय माहिती.
तू काय तर तुझा मी ठेव, मग ते तुमचा आतमध्ये बेल आहे. एक एक चालू आहे.
ओ धरा तुम्ही जरा माझा.
तू दे तिकडनं तोपर्यंत बारक्यांना या.
हा, तुझा त्यांच्याकडे
हा बाकी
ओय
सवादी करणे दुसरा घे.
तर वजन जास्त आहे ना, त्यामुळे तुला जपवायला लागेल.
ह्या पाट दे.
मला दिले मम्मी.
ते त्यांच्याच हातात द्यायचा
मी घ्या दोघांनी.
पाट दे.
रसिकाचा शेवट.
धरून राहायचा नाही. हा,
हा.
कधीपासून दिलं
मग ता पाट कर इथं तू.
आता ते पुरे करा आधी पहिले.
नाही हा या.
हो.
हा
काय झालं
थांब थांब थांब, ते पुरे करू दे. ते ते पहिले आधी होऊन दे.
थांब थांब आधी थांब, हे येऊन दे, येऊन दे.
अरे आता तुला ते करायला लागतं ना.
राहू दे ना, उद्याचा दिवस तिकडे विसर्जन करायचं.
उद्याचा या
उद्या. घालून ठेव तुझ्या.
इथेच राख्या सात
थांब रे.
पोरांनी
अगे आधी कुठे दिलास? मी कुठे तुझा
मी एकच आहे,
तर घेता मी.
तुझा मा-
एकच आहे
मी दिला त्यांना.
घे आता काय तर.
बाबा बघ किती रुपये काढते.
एक दोन तीन चार पाच सहा.
आता दे.
माझं कसं आहे? मला एक
राहतील ना उद्या सर?
झालं, आता यांना देऊ ना हा अवतार.
झाली सगळी दे.
हा इकडे बसा.
हा झाली काय सगळी दे.
तिला कधी का वहिनीला कधी दिलं?
ते मी तिचा घेणार, तिचा नंतर घेणार. या.
तू दिला ते आपल्याला.
हा.
होय आणतो आधी एक एक पूर्ण नको
हा, होय होय,
ते एक एकटी देणार आहे.
व्हायला. बाय पाटांचा
आता माझं ह्या घेतलं आता बायकांचं बसव ना.
तर युट्यूबला टाकणार असलं.
त्यांचा घे, त्यांचा घे.
पाटांचा बाय.
मोठीच देते, मोठीच देते.
घे बघ.
ह्या काय पाठ आहे, ह्या पाठ दे.
काय केलं रे मग? मी म्हटलं हे फिरवलं नाही की काय खुर्ची
कशाची तुलने?
ते रखने का आणि भाग जाने का.
झालं ना?
हम्म.
इकडे या, या साईडला इथे या.
होय होय होय.
खोबरा खोबरा.
किती ती गडबड.
झाला तुझा पण आवरला?
हा, होय.
मग तुमचा दोघांचा व्हायचा आहे
हा मग घ्या, तुम्ही पण घ्या.
कोणाचा आवरला?
अजून.
हा तिचा आवरला पण
एवढा मोठा खोबरा.
तिला द्यायचं आहे ना पण,
एकमेकीच देशील ना गावा गावानी.
हम्म.
त्या वाहन देऊ उचलून, वाहन देऊ एकमेकीला.
तिला पण द्यायचं आहे ना.
नाही मी दिले तिला.
काय हो?
हम्म.
वा
आता त्यातला इडा घ्या काढून.
पिढा काढून घ्यायचा.
मग
ठेवलंय मी वरच्यावर बघा.
आणि खरं बोलतोय.
बायला म्हटलं असे मेले मांडा त्यांचे.
ठेव खाली पाटावर.
का घेईल आपले आता.
ते घेतील.
तू नको.
माझ्या जागा
का पाया पड म्हणतात ते.
तर काय ठेवते
पाया पडलं काय?
ते नाही काय ठेवत, दरवर्षी कायच नाही ठेवत.
पाया पडलं.
हा पडलं बाय, ते काय नाही ठेवत.
Check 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 check
आता ठेवला नाही पहिल्यांदा, ते ठेवतच नाही.
check check फक्त सही करून चेक ठेवा.
हा हा
ए ताव
खरं ठेवत नाही ते. गणपतीला दिला ना काय ठेवत नाही.
हा नाही तसा माप नाही पण तर
चला चला चला.
म्हणतो मी एकदम ते ह्या केलाय ना सगळा आणि
मान आहे
हा ते बोलतात तसं.
कशी हा जपायचं हा मान आहे ना.
मान आहे ना
आता काय झालं ना?
आता
झाला का आता नवीन आमचं आमच्या
ते ते
नाही, हे दोघांचे आहेत ना.
दोघींच असं
अजून तीन होते
तीन आहेत ना?
नको ना एक एक.
ते इकडे फिरणार नाही
ठेवा तिकडे
हा
रे, म्हातारी माणसं आहेत कुठे?
वा. ए झालेले ठेवा आणि त्या दोघींचे घ्या.
हे झालेलं ठेवा एका बाजूला पाटावर
ह्या ह्या मोठ्याचा झालाय ना.
एकावर
झाला
हो, तुम्ही घ्या एक एकीचा.
हा.
पाट पाट घे म्हणे एकावर एक ठेवा वाटलं एकाच पाटावर
तिकडे आता झालेलं एकावर एक ठेवलं तर झालं.
आतमध्ये देवावर ठेवलं तरी चालते.
हा ठेवाय ह्या तिचा मोठीचा ते त्यांचं देते.
त्याला काय पाहिजे?
त्याला चार पाहिजे.
चार चार झालं चमचे
हम्म.
मला
चार घालून एक घे आणि बारदांचे झोपा.
झोपताय कशी आता वाचून झोपताय त्याला लाईट लावलेली आहे.
बाबा
काय जागा लाईट नाही घालवी, लाईट घालून तर काय उमटून यावं.
हा.
खाना नाही, बारदांचेच बसा.
हा सगळे असं होतं. मग आता बाकी तिचा तरी चालेल पाठवून ते
तू सगळं परत दिलं इथे रे गेलं.
हा म्हणताय त्याचा अवतार कुठं आहे?
कोण कोण?
हा घेतोय थांब आहे ना जमीन असते मध्ये
आता नको घेऊ.
जमीन
गेला
हा
असता गेला असता खाली.
चेहरा कुठं दिसतोय?
काय परडा त्याच्यात असेल ना पहिल्यातले
का बाय
असतील परडे.
तो मोठा घ्या मग.
मला नाही गेला मम्मी स्वतःचा.
तो बघा वरती टेबलवर ठेवलाय.
हा आता मम्मीने स्वतः घ्यायचाच तो मागून.
मी गेलो होतो चारदा मागितला तर राहू दे, मी नाही मागत.
आणि इकडे दे.
काय
आता घे आयशीचा घे.
धर मग, हा धर. आयशी धर. वा माझं पोर पाया पडते माझं. तर अशी उभी राहावं लागतात ना.
लांब लांब तुम्ही एवढ्या
आम्ही बरोबर होतो, तू तिकडे गेले काय?
अरे अशी राहा.
एकदम देतोय.
मम्मी माझ्यासारखी आहे.
पिंटू तुझा घे. ठेव इथं. कुठे नेतोय जमा करून?
मम्मा माझ्याकडून
खाली नको ठेवू इकडे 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 नको तिथं.
हा
आता इकडं देऊ देऊ इकडं मी.
हा दे दे.
हा
ते काय झालं?
एका माग इकडे फिरतो.
पिंटू धर.
पिंटू पहिला हो,
मम्मीचा, तुझ्या दादाच्या मम्मीचा धर. तुझ्या मम्मीचा पण घ्यायचा, ती आई आणते.
दसऱ्यात ना मजा येते आणि पाया पडायला.
हो, दसऱ्याला मजा येते.
हा.
दे.
सगळं गावाला
तुम्ही काय
हे कसे देऊ?
हा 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 कोणाचा रुपाचा आहे ना?
पैसे मी मगाशी दिले ना,
कोणाच आहे हो?
रुपाचा बरोबर. होय होय.
हा हा रुपाचा आहे.
पैसे मी मगाशी दिले ना पिंटू तुला.
ए ए धर रे, कुठे गेला? उभरा आहे ना? पण विडा आधी हातात. अरे
अरे दोन दोन पैसे कसे ठेवतो? अजून मम्मीचा यायचा, अजून का वहिनीचा यायचा हौसा. नाही, दहा दहा रुपये ठेवतो दोन दोन को- हे
पाच रुपये.
तुला पण घे.
म्हणजे धर मम्मीचा हौसा दे.
हा, आता एकच शिल्लक आहे.
इकडे ये.
ठेव इथं. घे, पाना काय करू घे.
असं असं फोन कर.
ए पिंटू,
कोण राहिला घ्यायचा हा असा?
हे पाना काय करू? हा.
अगे धर वैष्णवी चौथा.
हम्म.
अशी अशी पैसे बघू
असं असं.
मी माझे घातला.
ठेव इथं.
थांब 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 देतो.
असा घ्या आता हौसा हातात. हा उठाना हौसा घ्या सावर आता.
तुम्ही जरा थांबा.
जिसके तुम्हारी
हा बाय, धरून राह.
कुछ भी मत बोल, जिसके नाम तुझे पता है.
तू वाटव.
ते घ्या वन.
मला
वाण घे कसा
ही वाला
नाही ते साव एका हातात सावरच नाही तो.
हा.
मग बायशी देतो कसं.
ऋतूची राणी, ऋतुराणी, ऋतुराणी.
व्हिडिओ करतोय ना, काय करता?
माझ्या हातात.
पिंटू पिंटू इकडे. अशी काय इकडेच होशील.
फोटो काढ, फोटो काढ.
उजड पडला, उजड पडला कॅमेऱ्यावर.
काय करतोय?
उजड पडला.
पैसा तू ठेव.
पळायला बघ तेवढं.
कारला तेवढा.
काय तो कारला खा. अरे पान पकड आधी हातात. हे धर, पकड.
शेकडा सोडून पडली बघता पडली नाही म्हणजे.
थांब, थांब, थांब. ए त्याच्यावर पडशील पाठी.
जा, त्यांना बोलव. ए सगळी या इकडे वरती या.
या दोघांना.
चल बाय. माझा
तू आधी सांगशील
जरा पाणी आले पाणी.
काय बघ, चला वरती चला.
बाबा इथं कोणाचा बाबा?
काय ते तिकडं बांधायला बसलेला आहे.
चला तयारी करा घरची कल्यातली.
हे घ्या.
हम्म, आणला. हा? कशा होय पाणी हवाय मग ते गेलं वाटतं, इकडे गेलं का इकडे गेलं?
हम्म, माझ्या हे बघ खोबरं बघ.
ठेवलंयस ना भेटूया आपण.
थांब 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 थांब, पडलं पान फाडलं कशा.
सावकाश सावकाश
तुम्ही नको.
पडून दे.
काय मला पडले ते भाऊ मोठी घाल सगळ्यात मोठी आहे ती ना आता.
भाभी.
पिंटू बंटू.
उतर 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 पडशील.
दाजीबानू घ्या.
हा.
काय म्हणते दाजीबा?
काय?
भाऊ म्हणते आता दाजीबा नाही कोण म्हणत, आता भाऊ सगळे.
हा बघ राजा. छोटा.
पैसे.
अरे.
मग
काढला काढला.
घे घे.
पान सुपारी खायला.
मी नाही खात पान आधीच ते. हे काय हे काय पेटी आहे का माझ्याकडे आणून ठेवताय?
हे पानावर देतात ते सगळं खायचं, पडवळ, करांदा, कांदा.
बाबा बाबा.
पैसे ठेव.
यशवंत भाऊ काय रे भात खाल्ला काय खाल्ला?
ए, पैसे कुठले
आपल्या
भोपळा लागला.
त्याची बायको सगळे एकमेक देवगण आला तिथं मग तो बघ हे सगळेच भाऊ म्हणते.
मला बाबा म्हणाले, मी धन्य माझ्या
घरनं पण
तिकडे गावात
आमच्या सरांचे ना
भाऊ म्हणते सासरा पण भाऊ, दीर पण भाऊ.
परवा भेटलो ना, या पहिल्यांदा खाल्ला ना.
ए
नंतर पण खोबरं बोललं की जर आता कोणी
आमचं बायको
एक सगळ्यांची
आमच्या संघात
मला पहिला दे.
एका सोबत नाही, एका पानातली
पाहिलं हो. पायच्या पाय पडतो.
पाया पड, पाया पड होय.
आजी आहे ती. आजी आहे ती आजी.
नाही म्हणजे दीदी छोटी ना.
आजी हो, तुम्ही पण पायचे पाया पडा.
त्यांची पणजी, आमची आजी.
आमची आजी ते तुमची पण.
काय होय तर तर.
हा.
तेच घेऊन मोठ्यावर आणलाय.
हे पाडला दादा. इथं इथं आहे कुठं तर लागलेलं आहे. हेच पाडला गाडीवर.
आम्ही अं, माझा आहे वरल्या दुकान दूध खाल्लेलं चल आधी आणि टमाटर पण मी त्यांना अजिबात ना नाता लावित नाही.
झाले?
विचार कर.
आपल्याला पण बघायचं होतं, काय मिळतं.
फोटो काढ
फोटो पण काढतो, व्हिडिओ पण काढतो.
ते सगळे जमा करते.
सगळे बाबा जमा कर. पानं आणि तीन ताटात ठेव टाकतो.
हा, बाई, इथं बघ.
दोन्ही पण फोटो काढायचे असेल तर इकडे बघा.
पाणी जरा घाल.
हा, भाऊ.
आणि अशी धडपडून सुकी कर, सुकाशी ठेव अशी.
बघा.
सुपात ठेवू.
हा.
बरं आहे.
नाही अशी चिपकून ठेवलं ना तर मग
अरे घे तू ते पाया
अरे जरा पाया पडून दे जर. घे, वजन आहे त्याला.
बस.
बसलंच का?
बसला असता तरी चालला असता पण अं, पाठ ठेव जरा.
आता हे पाटावर ठेव, खाली ठेव औषध
तूच ठेव हौसा आणि विडा पण तूच काय
तूच घे.
आणि काय रक्षणा द्यायची ती पण घे.
आणि काय त्या प-
तू नको देव टाकेल.
टाके. आता काय ते घाल पैसे.
मग उचलून ठेवा.